ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय.
गोरक्षनाथ टेकडी अवसरी फाटा येथे शनि अमावस्या निमित्त पहा भाविकांची अ, मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली दिसते. लोक भाविक मोठ्या प्रमाणात येतात आणि आपला प्रसाद घेतात, तसेच इथं देणग्यासुद्धा स्वीकारल्या जातात. खूप चांगल्या पद्धतीने या कार्यक्रमाचं नियोजन होत आहे दरवर्षीप्रमाणे आणि यावर्षीसुद्धा खूप अ, योगी किशननाथजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आणि रविनाथजी खडेश्वरी महाराज यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम संपन्न होतोय. आणि शनि अमावस्येसाठी खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर तसेच नगर, नाशिक आणि सातारा, भोसरी येथून सुद्धा भाविक मोठ्या संख्येने आलेले दिसतात व दर्शनासाठी भाविकांची गर्दी आणि दर्शन घेण्यासाठी भाविक दूरवरून आल्याचं दिसून येतं. आता इथं आरती चालू आहे आणि आरतीसाठी सुद्धा लोक भाविक मोठ्या संख्येने उपस्थित आहे.
गोरक्षनाथ टेकडी अवसरी फाटा येथे शनि अमावस्यानिमित्त भाविकांची दर्शनासाठी गर्दी आहे आणि त्यांना महाप्रसाद तसेच अ, अभिषेकाची सुद्धा व्यवस्था खूप चांगल्या पद्धतीने झालेली दिसते. आज दिवसभर अ, भाविकांचा ओघ राहणार आहे आणि त्यानंतर अन्नप्रसादात सुद्धा व्यवस्था केली आहे. शनीचं मंदिर आपल्या परिसरात अ, तुरळक ठिकाणी आहे आणि विशेष करून ज्या मनोकामना असतात त्या पूर्ण होतात, त्यामुळे इथे शनीच्या भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलं आहे. सावलीसाठी सुद्धा मंडप आहे आणि इकडं जेवणाचं अन्नदानाची सुद्धा सगळी व्यवस्था केली दिसते. शनी आज शनी अमावस्या असल्यामुळे मोठ्या प्रमाणात भाविक येथे दर्शनासाठी आलेले आहेत. दूरवरून भाविक आलेले आहेत आणि आपल्या मनोकामना किंवा एक शनीला खूप चांगल्या पद्धतीने अ, दर्शन व्हावं, मनातली मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून इथं सगळी व्यवस्था केली आहे. आणि इथं बघा, हे भाविक सुद्धा आपले हे सुद्धा अ, खूप चांगल्या पद्धतीने इथं नियोजन आहे. प्रत्येकाला तेल, नारळ किंवा पानांची माळ अशा पद्धतीने इथं स्टॉल उभारलेत आणि त्याचं नियोजन चांगलं आहे. भा भाविकांची गर्दी दिसते सगळीकडं. नियोजन चांगलं आहे आणि भाविक सुद्धा मोठ्या संख्येने इथे येत असतात. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, मंचर.